पारू पुढील भागामध्ये पारू येते आणि पटकन बेडवर बसते. ती एवढी घाबरलेली असते. मारुती म्हणतो, काय झालं पारू, तू एवढी का घाबरली? ती म्हणती, बा लय मोठा घोटाळा झाला. ती आता मंदिरात झालेला प्रकार सांगते. आईला म्हणते, पारू या सगळ्यामध्ये तू सामील होती? उठून सुटून कसं वागायला ही काय धर्मशाळा आहे? आता पारू बरंच काय सांगते. मारुती डोकं धरून खाली बसत म्हणतो, अरे देवा, एवढी वर्ष मी इमानीद्वारे नोकरी केली आणि आताच का आदित्य सरांना साथ दिली? तेवढ्यात दामिनी येते आणि म्हणते, काय रे मारुती, डोकं का धरून बसलास? डोकं दुखतं का? का वाईट काम केलं? पारू आवाज चढून म्हणते, दामिनी मॅडम का आला तिथे? मारुती तिच्याकडे बघतो. पारू हळूच म्हणते, दामिनी मॅडम तुम्हाला काही हवं होतं का? दामिनी म्हणते, काय ना पारू, अगं किर्लोस्कर मेन्शन खूप मोठं आहे, त्यामुळे मला तिथे करमतच नव्हतं म्हणून इकडे आले. म्हटलं पारूशी गप्पा माराव्यात. मूर्ख कुठली, आईल्या वहिनीने बोलवलंय. मारुती म्हणतो, आ? दामिनी म्हणते, ऐकायला नाही येत? नाही म्हणजे कामच तसं केलं ना. पारू चल आणि स्वतःच्या बापाला वाचव. आणि मोठ्याने ही ही करून हसायला लागते. दिशा अनुष्काला म्हणते, का आलीस इथे? जा ना, किर्लोस्कर मेन्शन तुला आता आवडायला लागलंय, माझी काय पडली, जा स्वतःचं बघ. अनुष्का रागात म्हणते, नीट बोलशील का? बोलवलं मला? तुला काय वाटतं हे सगळं करून मला आनंद वाटतोय? आणि हा सगळा घाट मी कोणासाठी घातला? तुझ्यासाठीच ना? दिशा ओरडते, माझ्यासाठी घातला असताना ह्या घाणेरड्या जागेतून मला बाहेर काढण्यासाठी तू काहीतरी केलं असतं. अनुष्का म्हणते, दिशा मी प्रयत्न करत नाही आहे का? आता दिशा मोठ्याने हसायला लागते. टाळ्या वाजवत म्हणते, करते ना, तू खूप प्रयत्न करते आणि तुझे सगळे प्रयत्न माझ्यापर्यंत पोहोचतात. मला असं समजलं तू त्या आदित्यसोबत शूट केलं, नवीन नवरीसारखी नटली होतीस म्हणे, मज्जा आली असेल एकदम नाही? ए, तू त्या आदित्यच्या प्रेमात पडलीस का? पडली असेल बाबा, काय सांगावं, म्हणून तुला त्या गुलाबी स्वप्नातून बाहेर येऊन मला भेटायला वेळच मिळाला नसेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, त्या अहिल्या किर्लोस्करच्या घरात जोपर्यंत ती पारू येना तोपर्यंत तुझा एकही प्लॅन सक्सेस होऊ देणार नाही. तू तिथलं सगळं हँडल करू शकते, पण त्या सर्वंट पारूसाठी मीच तिथे पाहिजे. तू एक काम कर, पटकन मला इथून बाहेर काढ, मग बघ मी काय करते. अनुष्का म्हणते, तुला थोडा धीर धरावा लागेल आणि मला थोडा वेळ दे, मी सगळं ठीक करेल. अहिल्या म्हणते, मारुती किती वर्ष झाली तू इथे काम करतोस? तुझे तत्व, तुझा प्रामाणिकपणा मी सगळा बघितला आहे.
म्हणून असं होत नाही तू काही चूक करशील आणि मी खपून घेईल. अहिल्या मारुतीला खूप काही बोलत असते आणि म्हणते, आजपासून माझी गाडी मारुती चालवणार नाही. दामिनी हळूच म्हणते, माझ्या गावाकडून नवीन ड्रायव्हर बोलवते. श्रीकांत म्हणतो, अहिल्या अगं असं काय बोलतेस? मारुतीने तुझ्याच मुलाला गाडी दिली, दुसऱ्या कोणाला दिली का? आणि तो आदित्याला नाही कसा म्हणू शकत होता? मारुती म्हणतो, होय मॅडम, मी गुन्हा केला आहे. मी एका आईची गाडी चालवायला तिच्या मुलाला दिली. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी तुमची गाडी चालवायला तुमच्याच मुलाला नाही नाही म्हणू शकलो. आता मारुती पण अडून अडून अहिल्याला जाणीव करून देतो. आदित्य उठतो आणि अहिल्याच्या पायाशी बसतो आणि हात जोडून म्हणतो, आई मला माफ कर, मी चुकलो. मला नाही लागत ही कंपनी, हे प्रोजेक्ट. तू जर माझ्याशी बोलत नसेल त्याचा काही उपयोग नाही. आदित्य खूप रडतो, पण अहिल्याच्या चेहऱ्यावरचा तोरा जरा पण कमी होत नाही. तेवढ्यात अनुष्का येते आणि गंमत बघत उभा असते. आदित्य म्हणतो, आई तुझी काय इच्छा आहे? मी अनुष्काशी साखरपुडा करावा. चल ठीक आहे, मी करतो साखरपुडा. मोहन काका, आमच्या दोघांचा साखरपुडा ह्याच आठवड्यात होणार. पारू शेजारी अनुष्का उभा असते. आदित्य जातो, पहिले पारूकडं बघतो, नंतर अनुष्काचा हात पकडतो आणि आईल्यासमोर आणतो आणि म्हणतो, आई या आठवड्यामध्ये अनुष्का आणि माझा साखरपुडा. एका क्षणात आईला हसायला लागते आणि आदित्यला मिठी मारते. आदित्य म्हणतो, मोहन काका चल माझ्यासोबत, आपण तयारीला लागूया. आईला रूममध्ये जाते, तिच्या मागे अनुष्का. आईला म्हणते, अनुष्का तुझ्या मामीला फोन करावा लागेल. ती आता फोन करते. मामी म्हणते, आम्हाला काहीच हरकत नाही, पण ह्या आठवड्यामध्ये आम्ही बाहेरगावी जातोय, त्यामुळे साखरपुड्याला आम्ही नाही येऊ शकत. आईला म्हणते, काहीच हरकत नाही. आता आत जाते आणि खानदानी हार आणते आणि अनुष्काला देत म्हणते, हा आपला खानदानी हार मी माझ्या मोठ्या सुनेला देते. अनुष्का म्हणते, मॅम मी हा खूप जपून ठेवेल, यामध्ये आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आहे. पारू किचनमध्ये काम करत असते. प्रीतम जातो आणि म्हणतो, पारू दादानी चुकीचा निर्णय घेतला, तुला वाईट वाटलं ना? पारू म्हणते, प्रीतम सर असं काय बोलताय, आदित्य सरांनी बरोबर निर्णय घेतला आहे. तेवढ्यात अनुष्का येते आणि दोघांचं बोलणं ऐकत असते. प्रीतम म्हणतो, पारू तुझ्यासोबत दादाची मी अटॅचमेंट पाहिली आहे आणि मला असं वाटतं त्याने जो निर्णय घेतला तो चुकीचा आहे. मी आज रात्री त्याच्याशी बोलणार आहे. अनुष्काला एवढा राग येतो, ती निघून जाते. पारू म्हणते, प्रीतम सर, पण प्रीतम काय ऐकत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.